नमस्कार मित्रांनो, मी सुधीर आणि स्वागत आहे तुमच्या आवडत्या सुधीर न्यूज मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्याबाबत समोर आलेल्या महत्त्वाच्या माहितीविषयी. लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी बातमी समोर आली ती अशी आहे की राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेचा हप्ता दोन दिवसापूर्वी म्हणजेच जूनच्या पहिल्या आठवड्यात महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला आहे. आतापर्यंत तब्बल दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांना याचा लाभ मिळाला आहे. पण या योजनेतील एक मोठा मुद्दा म्हणजे पाच लाख महिलांच्या खात्यात अजूनही पैसे आलेले नाही. कारण काय आहे पैसे न मिळण्यामागे? चला पाहूया. के वाय सी पूर्ण न झालेल्या महिलांना हा हप्ता मिळालेला नाही. या पाच लाख लाभार्थींनी के वाय सी पूर्ण केलेली नव्हती, त्यामुळे त्यांचे हप्ते थांबवण्यात आले आहेत. सुरुवातीचे बारा हप्ते या महिलांना मिळाले होते, मात्र नंतर बँकांनी त्यांच्या के वाय सीसाठी सांगितले आणि त्यांनी ते पूर्ण न केल्यामुळे हप्ता रोखण्यात आला आहे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा की काही महिलांनी ही योजना नियमबाह्य पद्धतीने घेतली होती, त्यामुळे अशा लाभार्थींचे अर्ज रद्द करण्यात आले आहेत. हप्ता कोणाला मिळाला? चला पाहूया. ज्यांनी के वाय सी पूर्ण केली आहे, ज्यांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे आणि योजना पात्रतेतील नियम पूर्ण करतात, यांना नियमितपणे लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळाला आहे. त्याचप्रकारे महिलांसाठी सूचना आहे की जर तुमचे के वाय सी झाले नसेल तर लवकरात लवकर तुमच्या बँकेत जाऊन के वाय सी पूर्ण करा. बँक खाते आणि आधार कार्ड लिंक असल्याची खात्री करा. जर अन्य योजनेचा लाभ घेत असाल तर तपासणी होऊ शकते. राज्य सरकारकडून महिला सक्षमीकरणासाठी सुरू करण्यात आलेल्या ladki bahin yojana खूप महत्त्वाची आहे, मात्र यासाठी नियमाचं पालन गरजेचं आहे. तुमचं के वाय सी झाले का? हप्ता मिळाला का? खालील कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सुधीर न्यूज मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र मित्रांनो.